कांडाल बाद में हम दिखाएगा मासा विसा सब, कितना मासा पड़ा है. अभी हम ये कांडाल डाला है. आता आम्ही हे काढतोय कांडाल. तुम्हाला नंतर माशाचे आम्ही काय किती गावले ते आम्ही दाखवतो. हे बघा, हे असे आम्ही आणि कांडाल काढतो. आणि काय यार रेवसा काय बोलतात,
व्यवसाय.
रेवसा डो आहे. आता कांडाला मासे किती गावले हे आम्ही दाखवणार तुम्हाला. हा हे बघा, हे असे मासे गावले आणि आम्ही नंतर काढल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवू किती मासे गावलेत ते. आणि आमची ही व्हिडिओ तुम्हाला काय जर आवडले असेल,
मासे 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 वरती दाखव, कांडालीत अटकलेले मासे.
कांडालीत अटकलेले मासे आम्ही काढू तो आम्ही तुम्हाला दाखवू. हे बघा, हे मासे आहेत असे अटकले आणि आम्ही आता हे काढतोय कांडाली. बोल हे कशा बोल, तू बोल जरा मराठी बोल.
तात्या बरोबर.
आणि हा पातेरा कांडाली अटकलेला आहे, ते पातेरा काढा लागेल पुरा आम्हाला.
हे तू ते हे नितीन, कांडाल खाली ठेवून आलास की काय?
ह्या बघा, हे असा प्लास्टिक अटकलेलं असतं, ते काढा लागतं आणि चांगली गुंडलून बिंडलून व्यवस्थित काढा लागते कांडाल.
का
याला लय मोठं हे असतं, मेहनत भरपूर असते. आम्ही कांडाल काढतोय आता, पण तिला भरपूर मेहनत असते काढायला आणि गुंडलायला वगैरे मासे काढायला. आता बघूया किती आपल्याला मासे गावतात, आपण नंतर दाखवतो लास्टला कांडाल पूर्ण झाल्यानंतर. हे बघा, हे असे अटकलेले असते, ते काढा लागते आम्हाला, भरपूर मेहनत करायला लागते. आपण आता लास्टला बघू. आपल्याला पहिल्या कांडालीमध्ये आपली व्हिडिओ काढायला नाही भेटले. ही आपली लास्टची कांडाल आहे, ती आपण काढतोय. आणि ते आमचे गजानन पागडे आणि ते नितीन पागडे आहेत तिकडे घाणेकर, ते तिकडे काय माशांचे काय जिवंत माशांचे हे करतात आहेत. बघूया आपल्याला आता काय लाभ भेटतोय तो.
रेस्क्यू टीम
आणि आपण नंतर रेसिपी बनवणार आहे माशांची मस्त पैकी. आपण पुढची व्हिडिओ दाखवू. तुम्हाला आवडली तर लाईक करा, क्लिक करा.
आहे मासा बारको.
आणि मासे आता या खरोखर कांडे लागलेले आहेत भरपूर. आपली मेहनत काय फुकट नाही गेलेली आहे, आपल्याला मेहनतीचा फल भेटणार आहे. बघूया आपण पूर्ण या आमच्या मेहनतीचा फल आपल्याला किती भेटतोय, आपल्याला किती लाभ भेटतोय त्याचा बघूया आपण. आता आपण कांडा काढणार आहे, काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो मासे किती आहेत कांडालीमध्ये आणि किती भेटले, आपल्याला लाभ किती भेटला या माशांचा. पण मेहनत भरपूर काय लागते आपल्या या मासे पकडायला, ते बघूया आपण किती मासे भेटतात ते. आणि तुम्हाला नंतर दाखवतो. जरा काढून होते पूर्ण, कारण पाणी पाय सरतात या कातलीवरून, ते दगड असतात ना गुळगुळीत, त्याच्यावर पाय सरतात.
हा मेला बारको काय ना.
बघूया मामांच्या नशिबात किती आहेत.
बघूया.
मामाचा बाहेर घ्या. हा तिकडे वाटतं कांडाल.
अजून आहे अजून तिकडे. हा. आणि आमच्या भावाजींनी आणि ह्या मेहनतीचा फळ आपल्याला बघूया किती भेटतो. आणि आपली झालेली आहे कांडाल काढून आता.
हा, घ्या बाहेर घ्या.
आणि बघूया आपण आता ह्याच्यात किती लाभ आहे आपल्याला.
थांबा थांबा. हा.
आणि हे बघा, आपण आता काढून झालेले आहे कांडाल. आणि हे बघा किती मासे भेटले, भरपूर मासे भेटलेले आहेत.
बघा, इकडं माशाच मासे आहे.
असं आपल्याला भरपूर मासे आहेत.
हे बघा, इकडं पण आहेत.
आपल्याला मेहनतीचा फळ भेटलेला आहे. आणि बघूया खतरनाक आपल्याला भेटलेला मासा.
खतरनाक.
सगळा मळूचा मासा आहे, मोठा असा असा मासा, मस्त मोठा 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 मासा आहे. बघूया आता खरबी एक खरबा दाखवतो तुम्हाला, या इकडे खाली मोठा खरबा दाखवतो.
खरबूज एक मोठा गावलाय, तो खाली आहे. चल.
हे बघा, हे मोठे मासे, हे बघा, हे पडतात असे, हे मोठे मोठे मासे असे पडतात खाली. बघा मोठा मासा आहे काय,
चला, एक पिशवी भरले.
एक झाली आपला. तिकडे गेला पडतील मासे.
हो, इथंच का इथंच आहे, एक कातलीवर आण, कातलीवर आणा.
इथे इकडे
अरे नाही, ते कांडालीत पण काढायचं आहे अर्धे मासे.
कुठल्या?
ते खाल्ल्या. चल खाली चल.
काढली नाही.
आमजोला.
चला या अलीकडे काका दाखवतो तुम्हाला. इकडे पुढे या, पुढे या.
इथंच काढा ना. आता खाली कसं आता वर जायचंय परत.
हा मग ती काढून आणूया. इथं ठेव, इथं ठेव, हो इथे ठेव. आणि हे बघा आता हे आपण मासे आता काढतोय. हे बघा मासे एकदम मोठे मळू मळू मासे आहेत, चांगले मोठे मोठे आहेत आपल्याला भेटलेत.
बस झाले.
आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असले तर क्लिक करा, हा, आणि लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
आणि हे बघा, हे मोठे बघा केवढे मोठे मासे आहेत बघा. मळूचा मासा, सगळा मळूचा मासा आहे. हा टाकला इथं. खरबा दाखव. आणि ह्याला काय तुम्ही म्हणता मला माहिती नाही. हा मासा एक मोठा गावलेला आहे आम्हाला. आम्ही याला खरबू म्हणून म्हणतो, खरब्या खरब्या. आणि खतरनाक मासा, एकदम कडक मासा भेटलेला आहे, खरब्या खरबू.
खतरनाक मोठा.
आणि दोन मासे आहेत इथले आमचे आम्हाला भेटले. हे बघा, हे दोन मासे मस्तपैकी पद्धतशीर भेटलेले आहेत. आणि तुम्हाला काय व्हिडिओ आवडले तर लाईक करा, क्लिक करा आणि पद्धतशीर करा.
अशा मे महिन्या टायमाला जाड्या जाड्या चुंगला आणि खरबे भेटतात हा. रात्रीची जाडी असली खाणे आणा, सगळं आणा खाणे.
काय ते कांदा आणू
तर बघा त्याला आता मासं काढलेलं आहे सगळं. बाबा इकडे काढतात आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा Kokani Dipesh चॅनलला. मामा मोठ्या पाण्यात उतरले, तुम्हाला दाखवतो. पाण्यातून जातात आहे. हा बघा, एक कांडाल तिकडे राहिले, तो वरनी जातो. तर झालं या नदीला मासं पकडायला खाऊचा काम काय. बघा मामा बघा तिकडून कांडाला आणायला गेले. ते बघा तिकडं नदीवर मासं पकडा एक नंबर खतरनाक. इथं बहुतेक पाण्यात उतरायला लागणार आहे.
दोन्ही काढायला घेऊ.
हा सगळाच घ्या आता तिकडं वर.
हा बघ, इकडं इकडं सगळा कपडे बिपडे आहेत. हा बघ, इकडं कांडालीतलं मासं काढलेलं आहे. नदी बघा इकडे काय व्यवसाय नदी पूर्ण. हा मामाने कांडाली बिंडाली सगळा घेतले नाही कपडे बिपडं, आता निघालय. वाटतात का नाही घोरपी खतरनाक मासेमारी. कोकणातली माणसं पण मासं पकडतात, कोण बोलला नाही पकडीत. मुंबईतून आल्यावर पहिलं मास.
आणि या माशांमध्ये मेहनत भरपूर असते, भरपूर असते मेहनत.
मेहनत भरपूर आहे,
हा
फक्त माणसांना वाटतात की मासं मासं.
आणि आपली बघा ती पॅन्ट वगैरे वरती ठेवा, ती पण पॅन्ट वर खाली गेलेली आहे.
कसं सुकू दे. कुठे गेले? अरे वा वा वा, इकडे पाण्यात सगळे कपडे सुकतात आहे. हे बघा इकडे पाण्यात कपडे भिजलं. हे बघा, अरे वा, दुसरी पिशवी पण भिजलेली आहे. मस्तपैकी कार्यक्रम झालाय. खारबे बघा, खारबे खतरनाक खारबे. मासा काय मासा, कोण बोलला दिवसाचा मासा नाही का होत? तुम्हाला दाखवतो दिवसाचा मासा. राहतील काय काय माहित. हे बघा पाण्यात जिवंत मासे ठेवले नाही.
आणि खरोखर मेहनत भरपूर असते माशांची. हा. आपण म्हणतो मासे खातात खातात, पण मासे पकडायचे म्हणजे एक मेहनतीचं काम असतं आणि त्याला मेहनतीला फल भेटतं.
बघा इकडे पिशवीत मासे आहेत बघा, इकडे आहेत.